नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये चारापिक - बाजरी याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. चारा पीक म्हणून बाजरीची लागवड करायची झाल्यास त्यासाठी हलकी ते मध्यम प्रकारची जमीन चालते. चांगली जमीन असेल तर अतिउत्तम. जमीन ही पाण्याचा निचरा होणारी असावी. अशा जमिनीची चांगली मशागत करून घ्यावयाची आहे आणि जमीन चांगली भुसभुशीत करून घ्यावयाची आहे. शेवटच्या पाळीपूर्वी हेक्टरी 5 टन शेणखत आपण चांगलं घालून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व शेणखत व्यवस्थित मातीमध्ये मिसळून जाईल. आता चारा पिकासाठी बाजरीच्या सुधारित वाणांमध्ये जायंट bajra आणि बायफ bajra या सुधारित वाणांचा समावेश होतो. खरीप हंगामात जून जुलैमध्ये आणि उन्हाळी हंगामात फेब्रुवारी मार्च महिन्यात बाजरी पिकाची पेरणी केली जाते. पेरणी करताना 30 सेंटीमीटर अंतरावरती दोन ओळींमध्ये अंतर ठेवून आपण पेरणी करू शकतो. अशा प्रकारे पेरणी केल्यास जवळपास आपल्याला हेक्टरी 10 किलो बियाणं लागतं. पेरणीपूर्वी ॲझोटोबॅक्टर जीवाणू संवर्धक खताची आपण त्याला ट्रीटमेंट देणार आहोत. त्यासाठी हे जीवाणू संवर्धन खत 250 ग्राम प्रति 10 किलो बियाण्यास चोळून ते नंतर सावलीत सुकवून ते बियाणं आपण पेरणीसाठी वापरणार आहोत. आता खतांचा व्यवस्थापन करायचं झालं तर या चारा पीक बाजरीसाठी पेरणी करतेवेळी 978 ग्राम युरिया प्रति गुंठा क्षेत्रास, 2500 ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट आणि 500 ग्राम म्युरेट ऑफ पोटॅश पेरणीपूर्वी पेरणीच्या वेळेस आपण देणार आहोत. आणि पेरणी झाल्यानंतर 1 ते 1.5 महिन्याने 978 ग्राम युरिया प्रति गुंठा क्षेत्रास आपण देणार आहोत. आता याप्रमाणे आपलं क्षेत्र किती गुंठे असेल त्या संख्येने आपण याला गुणलं तर आपल्याला किती खत लागेल याची मात्रा आपल्यास मिळून जाईल. नंतर आंतरमशागतीमध्ये आपण तणांचा प्रादुर्भाव पाहून खुरपणी व कोळपणी करून शेत आपलं तणविरहित आपण ठेवणार आहोत. पाणी व्यवस्थापन करताना पिकाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या मगदुरानुसार आपण पाणी व्यवस्थापन करावयाचं आहे. या चारा पीक बाजरीमध्ये सुद्धा 7 ते 9% प्रथिनांचं प्रमाण असून 50% पीक फुलोऱ्यात आल्यानंतर म्हणजेच साधारणपणे 2 महिन्यांनी या पिकाची आपण कापणी करणार आहोत आणि जवळपास 400 ते 500 क्विंटल प्रति हेक्टरी हिरव्या चाऱ्याचं उत्पादन आपणास या चारा पीक बाजरीपासून मिळतं. अशा प्रकारे आपणास या व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.